समोर कोरोना काळात संजय काकांनी पळ काढला विशाल पाटील मिरजे भव्य पदयात्रा मोटरसायकल रॅली नागरिक महिला फळभाजी विक्रेते खेळाडू ज्येष्ठांशी संवाद महापुराच्या काळात लोकप्रतिनिधी असलेले संजय काका पाटील गायब झाले होते तर कोरोना काळात त्यांनी घरही सोडलं नाही संकटसमयी पळ काढणाऱ्या संजय काकांना घरी बसवा असे आवाहन अपक्ष उमेदवार विशालदा पाटील यांनी केले सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ शहरात मोटरसायकल रॅली पदयात्रा काढण्यात आली या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला सकाळी विशालदादा पाटील यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिक महिला ज्येष्ठांशी संवाद साधला त्यानंतर खेळाडू फळ विक्रेते भाजी विक्रेत्यांशी त्यांनी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या या रॅलीत माजी नगरसेवक निरंजन अन माजी महापौर मैनुद्दीन बागवान संदीप आऊटी माजी विरोधी पक्ष नेते संजय मेंढे माजी नगरसेवक संदीप औटी महम्मद मनेर अजित दोरकर करण जामदार अय्याज नायकवडी आझम काजी वसीम रोहिले अक्षय कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते महिला नागरिक सहभागी झाले होते वंटमुरे कॉर्नर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान छत्रपती शिवाजी क्रीडांगण कर्मवीर भाऊराव पाटील चौक शिवाजी जैन वस्ती कमान चर्च रोड इसापुरे गल्ली कुंभार गल्ली स्टेशन रोड मीरासाहेब दरगाव वखारबाग पंचशील चौक गवळी गल्ली सराब कठ्ठा मार्गे गणेश तलाव इथे रॅलीची सांगते झाली यावेळी ठिकठिकाणी महिला भगिनींनी विशाल दादांचा औक्षण केलं ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना आशीर्वाद दिला विशालदादा पाटील म्हणाले की संजय काकांनी दहा वर्षात मिरजेच्या विकासासाठी काहीच योगदान दिलं नाही केवळ मोठमोठ्या घोषणा करण्यापलीकडे त्यांचे काम नाही दुसऱ्यांच्या कामाचे नारळ फोडण्यातच त्यांनी धन्यता मानली महापुराच्या काळात संजय काका पाटील जनतेच्या मदतीला धावले नाहीत जनता अडचणीत असताना त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही कोरोना काळात ते घराबाहेरही पडलं नाही संकटात जनतेची साथ देणारा खासदार सांगली जिल्ह्याला मिळाले हे दुर्दैव म्हणावं लागेल अशा निष्क्रिय खासदाराला घरी बसवा असे आवाहनही त्यांनी केले